Nagpur जिल्ह्यातील सावनेर तालुका केलवद गावातील बाजार चौक इथं वीर मराठा क्रीडा मंडळतर्फे चार दिवसीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. गेल्या काही वर्षापासून सांस्कृतिक युवा मंचतर्फे कार्यक्रम सुरू आहे. तो कार्यक्रम काही कारणानं बंद पडला होता. युवा मंचच्या कार्यक्रमाची सर्वांना आठवण झाली, त्यामुळे गावातील लहान आणि काही युवा पुरुष समोर आले आणि त्यांनी सगळ्यांची मदत घेऊन कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं. ही कबड्डी स्पर्धा दिनांक एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस रोजी होणार आहे. यामध्ये आमदार आशिष बाबू देशमुख यांच्या हस्ते पारितोषिक वितरण समारंभ करण्यात येणार आहे. यामध्ये पंचेचाळीस किलो वजन गटाचा सामना एकवीस मार्चला झाला. अठ्ठावन्न किलो वजन गटाचा सामना बावीस मार्चला झाला आहे, तर तेवीस मार्चला पण स्पर्धा सुरू आहे. फायनल चोवीस तारखेला आहे. अठ्ठावन्न किलो गटात प्रथम विजेत्याला वीस हजार रुपये, द्वितीय विजेत्याला पंधरा हजार रुपये, तर तृतीय विजेत्याला दहा हजार रुपये दिले जातील. पंचेचाळीस किलो गटामध्ये प्रथम विजेत्याला पंधरा हजार रुपये, द्वितीय विजेत्याला दहा हजार आणि तृतीय विजेत्याला दहा हजार रुपये असं आहे. हे कमिटीतर्फे देण्यात येणार आहे. यामध्ये महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगडच्या खेळाडूंनी सहभाग घेतला. ही कबड्डी स्पर्धा बघण्यामध्ये अनेक नागरिक दूरदूरून आले होते आणि सध्याही ते आनंदाने येत आहेत.
अ, काय नाव आपलं आणि अ, आजच्या कार्यक्रमाबाबत सविस्तर सांगा.
नमस्कार, मी राकेश प्रभाकर अस्वार, ग्रामपंचायत सदस्य. आपणा सर्वांना सांगू इच्छितो की आज हा जे कार्यक्रम आहे, कब कबड्डीची स्पर्धा आहे, ही कबड्डी स्पर्धा या आपल्या गावातील जे युवा मुलं आहेत, जे कबड्डीचे खेळाडू आहेत, त्यांच्या मार्फत हा भरवण्यात आलेला आहे आणि त्यांचा हा उत्साह बघून गावातील सर्व मंडळींना त्यांना चांगला प्रतिसाद देत आहे. त्याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानतोय आणि या सर्व अशा खेळांना सर्वांनी प्रतिसाद दिला पाहिजे, भरभरून त्यांना साथ दिली पाहिजे, जेणेकरून त्यांचा अजून उत्साह द्विगुणित होईल आणि या खेळाच्या माध्यमातून त्यांचं शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि अशा प्रकारे त्यांची वृद्धी होईल अशी म्हणजे मला आशा आहे. आणि या खेळाला गावातील आणि या सर्कलमधील सावनेर विधानसभा क्षेत्रातील सर्व लोकांनी भरभरून त्यांना साथ द्यावी व जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेसाठी चमूंनी सहभाग घ्यावा अशी या प्रसंगी मी विनंती करतो.
अ, आजचा जो कार्यक्रम आहे कशाबाबत आहे, थोडं सविस्तर सांगा.
गावातील पोरांचा उत्साह वाढवण्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. कबड्डी स्पर्धेच्या पोरांची प्रॅक्टिस पाहता हा कार्यक्रम घेण्याचा निर्णय घेण्यात आला. याआधी आमच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात विदर्भस्तरीय कार्यक्रम व्हायचे, कबड्डी, व्हॉलीबॉल युवा मंच मार्फत, आणि आता पुनरावृत्ती त्याची आपण घडवावी अशी आशा ठेवून पुन्हा या कार्यक्रमाला चालना देण्याचा प्रयत्न करत आहे.
आज का लोकसंख्या अ, किती दिसून आली आहे अंदाजे?
जवळजवळ पाच ते सहा हजार लोकसंख्या इथं उपस्थित आहे आणि त्याच्यामुळे पोरांचा उत्साह आणि येणाऱ्या पिढीला एक वेगळं चालना. याआधी आमच्या गावातलं प्रतिनिधित्व करणारे पोरं शरदजी निहारे हे आंतरराष्ट्रीय याच्यावर खेळले आहे.
हां, रेडी.
कबड्डी स्पर्धा आमच्या गावामध्ये होत आहे. कबड्डी स्पर्धा वीर मराठा क्रीडा मंडळ केळवद आयोजक तसेच युवा मंच केळवद ही कबड्डी स्पर्धा आज आम आमच्या गावामध्ये आयोजित केलेली आहे. आणि गावातील कोणीतरी खेळण्यामध्ये पुढे जावं हाच आमचा गावातील लोकांचा उद्देश आणि मानस आहे.
प्रतिनिधी Mangesh Urale, N T V news Marathi, Nagpur.